दादा, तुमचे कट्टर समर्थक विकास राऊत यांचा वाढदिवस आहे, त्यांना आज आपण काय शुभेच्छा द्याल?
vikasraut हा माझा अतिशय जुना आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे. sharadsonawane हाच त्या माझ्या मित्राचा पक्ष आहे. या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद गट जो आहे तो माळशेज घाटातून चालू होतो. त्या अद्वितीय अशा क्षेत्रफळाने मोठा असलेला हा जो गट आहे याच्यामध्ये विश्वासराव आमले आणि सर्व आमचे तिथले जे सहकारी आहे, दत्ताशेठ शिंदे असतील, विनोदजी भोर असतील, शांतारामजी पाटवाल असतील, किंवा ते सुदर्शन शिंदे असतील, सौरभजी शेटे असतील किंवा आमचा शिवाजीराजे शेरकर असतील, आमचे आलूनाना लोटे असतील, असा एका वरचढ एक असे जे काही नेतृत्व करणारी मंडळी होती या सगळ्यांबरोबर खांद्याला खांदा लावून आणि त्यांच्यामध्ये सेंट्रलाइज होऊन त्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं काम या कालच्या निवडणुकीमध्ये विकास राऊत यांनी केलं आहे. विकास राऊत म्हणजे माझ्या पक्षात सगळ्या मतदारसंघामध्ये रोजच्या 7 ते 8 डचक्या करणं, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणं आणि जर समजा एखादा साखर लागत असेल, एखाद्या स्मशानभूमीला रस्ता लागत असेल, एखाद्या स्मशानभूमी डेव्हलप करायची असेल, अशा छोट्या मोठ्या गोष्टी, मग रेशनिंग कार्डपासून जातीचा दाखला असेल, अशा सर्व चौफेर असलेल्या अडचणीला उत्तर देणारा आणि जबाबदारी घेणारा कार्यकर्ता आहे. आज त्याचा वाढदिवस आहे. मला मनापासून खूप आनंद होतोय की शिवजयंतीच्या ह्या तोंडावर आणि अतिशय तालुका फुललेला असताना, शिवजयंती अतिशय दिमागदार पद्धतीने उभी राहिली असताना आज त्याच्या नेमकी पूर्वकाळावर त्यांचा आज वाढदिवस साजरा होतोय. मी तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने आणि माझा मित्रपरिवार, विकासचा मित्रपरिवार, या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना मनापासूनच्या दीर्घायुष्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि राजकीय त्यांची पण काही जी स्वप्न असतील ती स्वप्न लवकरात लवकर परमेश्वराने पूर्ण करावी, आमचा सदैव पाठबळ आणि पाठिंबा त्याच्या मागे आहे, अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. जय शिवराय.